आज आपण पौष्टिक अशी नाचणीची इडली बनवणार आहोत. या रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. ही जी इडली आहे ती तुम्ही बघू शकता, अगदी जाळीदार, हलकी आणि स्पॉन्जी अशी होते. नमस्कार, मी Gayatri Kulkarni, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नाचणीची इडली. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा आणि रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा. यासोबत तुम्ही ओल्या नारळाची चटणी खाऊ शकता. चला तर मग ही इडली कशी बनवायची ते बघूयात. येथे मी एक मोठा पेला भरून नाचणी घेतली आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये एक ठरलेलं असं माप असतं, त्याच मापाने पदार्थ करायचे, कारण अचूक असं माप असलं तरच पदार्थ छान होतो. अर्धा पेला उडदाची डाळ घ्यायची आहे. पोहे खायच्या चमच्याने एक चमचा मेथी दाणे घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. नाचणीमध्ये कचरा असू शकतो, त्यामुळे चांगलं धुवून घ्या. धुतल्यानंतर त्याच्यामध्ये दुप्पट पाणी टाकून दहा तासासाठी बाजूला ठेवून द्या. नाचणी हे धान्य भिजण्यासाठी जरा जड असतं. दहा तासानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी नाचणी भिजली आहे. यातलं पाणी काढून टाकू नका. जेव्हा आपण ही नाचणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करू तेव्हा याच पाण्याचा वापर करायचा आहे. नाचणी कितीही वेळ भिजवली तरी ती बारीक व्हायला थोडीशी त्रासदायकच असते, त्यामुळे अगदी व्यवस्थित बारीक करून घ्या. सगळी नाचणी बारीक केल्यानंतर या पद्धतीने दिसते. आता आपण हे व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने पीठ हलकं होईपर्यंत दोन चार मिनिटं फेटून घेणार आहोत. पीठ व्यवस्थित फेटल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवून बारा तासासाठी असंच बाजूला ठेवून द्यायचे. बारा तासानंतर झाकण काढून बघूयात. अगदीच पीठ हलकं झालंय आणि चांगलंच फुलून आलंय. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घ्या. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे. परत एकदा व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. इडलीच्या कुकरमध्ये पाणी टाकून गरम करायला ठेवा आणि इडलीच्या ज्या प्लेटा आहेत त्याला व्यवस्थित तेल लावून घ्या. त्यानंतर तयार मिश्रण इडली पात्रामध्ये टाकून व्यवस्थित असे सगळ्या प्लेटा भरून घ्या. कधीही इडली करताना वरती थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे मग इडली फुलल्यानंतर त्याला जागा अपुरी होणार नाही. या पद्धतीनं सगळ्या प्लेटा व्यवस्थित भरून घेऊयात. रोज रोज नाश्त्यासाठी काय बनवायचं हा नेहमीच पडणारा प्रश्न असतो, तर या पद्धतीने पौष्टिक अशा रेसिपी तुम्ही नाश्त्यासाठी बनवू शकता.
किंवा मग डब्यासाठी सुद्धा या रेसिपी खूप छान आहेत. अशा रेसिपी करायला सोप्या असतात आणि पौष्टिकही असतात. सगळ्या प्लेटा व्यवस्थित भरून घेतल्यानंतर इडलीच्या कुकरमध्ये ठेवायच्या आहेत. या ज्या इडलीच्या प्लेटा असतात त्या इडली पात्रामध्ये ठेवायची सुद्धा एक पद्धत असते. सुरुवातीची प्लेट कशी ठेवली ते बघा. ज्या ठिकाणी छिद्र आलेत त्या ठिकाणी दुसऱ्या प्लेटची इडली यायला हवी, त्यामुळे वरच्या प्लेटचे वाफेचं जे पाणी आहे ती इडलीवर पडून त्याला छिद्र पडणार नाही. छिद्रामधून वाफ वरती जाईल आणि इडली अगदी मस्त होईल. झाकण ठेवून वीस मिनिटं चांगली ही इडली वाफवून घेऊयात. वीस मिनिटानंतर गॅस बंद करायचा आहे. इडली तुम्ही बघू शकता जाळीदार झाली आहे, एकदम हलकी झाली आहे. थोडीशी थंड करून घेऊयात म्हणजे प्लेटपासून पटकनच इडली बाजूला निघेल. कुकर थोडंसं थंड झालंय, प्लेट बाजूला काढून ठेवूयात आणि इडली काढून बघूयात. इडलीच्या प्लेटांना तेल व्यवस्थित लावलेलं असेल तर इडली फारच मस्त बाजूला निघते. या पद्धतीने जाळीदार मऊ लुसलुशीत अशी नाचणीची इडली तयार आहे. सगळ्या इडल्या आपण याच पद्धतीनं काढून घेऊयात. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं पौष्टिक अशी नाचणीची इडली तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.